आता बघा, पहिल्याच बंधाऱ्याने जर का पूर्ण गेट टाकले तर मग सगळ्यांना मिळणार आहे का?
नाही.
नाही. त्यामुळे सगळ्याचं नियोजन करून किती.
तर मग ते कोरशीगाव पर्यंत गेलं तरी काय अडचण नाही, किंवा मध्ये आलं तरी सीनामध्ये काय अडचण नाही, असं त्यांचं म्हणणं होतं.
म्हणजे सगळे दरवाजा काढणार.
करू जर पाणी तुम्ही नाही सोडलं तर ते पण तुम्हाला क्लिअर बोलते.
तुम्ही या की तिकडे.
पाणी आमच्या हक्काचं.
तालुका उत्तर सोलापूर. तर सीना नदीकाठचे आम्ही सगळे शेतकरी आहोत. पाण्याचे रोटेशन चालू केल्यानंतर शिंगोली बंधारा असेल, अकोला बंधारा असेल, नंदूर बंधारा असेल, इतर खालचे बंधारे पाणी न भरता रोटेशन जास्त दिवस ठेवतो म्हणून पाणी न भरता यांनी रोटेशन मागं बंद केलेलं आहे. मा पाण्याची गरज असताना सुद्धा आज नदी कोरडी आहे. मग जनावरांचा पा चाऱ्याचा पाण्याचा प्रॉब्लेम व्हायला, जी पिकांसाठी पाण्याचा अडचणी आली आणि हे पीक जे आम्ही ऊस पिकाचं घेतोय त्याच्यावर बँकेचं कर्ज आहे. उत्पादन घटलं तर आम्हाला ते कर्जसुद्धा भरता येणार नाही. आम्ही आर आर्थिक नुकसानीत येऊ. आता इथं रमेश गजानन वाडकर साहेब म्हणून एक्झिक्युटिव्ह आहेत, कार्यकारी अभियंता तांत्रिकचे, तर ते आम्ही आज इथं निवेदन द्यायला आलो आहे. मागच्या पंधरा दिवसापासून आम्ही निवेदन देतोय, त्यांना विनंती करतोय आम्ही. तर खांडेकर साहेब हे स्वतः इथं गैरहजर आहेत. तर वाडकर साहेब येऊन वाडकर साहेब सुद्धा आम्हाला विश्वासित करत नाहीत, मोघमपणे आम्हाला उत्तर देत आहेत की रोटेशन सुरू असताना खालचे बंधारे भरले पाहिजेत, पण ते न भरता आम्ही चार दिवसात सोडतो, आठ दिवसात सोडतो म्हणून आमची दिशाभूल करत आहेत. तर आमचा एक शेतकऱ्यांचा असा आहे की उन्हाळा तीव्र असल्यामुळे खालचे बंधारे भरेपर्यंत पाणी सोडलं पाहिजे आणि हे रोटेशन तुम्ही विना न हे होता ग्राउंडला यांना काहीच माहिती नाही आहे. ही लोकं इथं सोलापूर शहरात ऑफिसमध्ये थांबतात आणि ग्राउंडला इथं काहीच माहीत न होण्यामुळे शेतकऱ्यांची हाल अपेष्टा भरपूर चालू आहे. तर पाणी ह्यांनी बंधारे पूर्ण होईपर्यंत सोडलं पाहिजे, रोटेशन मागं बंद न करता, नाहीतर आम्ही रास्ता रोको किंवा इथून पुढे तीव्र आंदोलन होतील.
माझं नाव विशाल जाधव, मी तिऱ्याचा शेतकरी आहे व या ठिकाणी आम्ही तेरा एप्रिलपासून तीन तालुक्यातले शेतकरी पाण्यासाठी आंदोलन करतोय. सीना नदीसाठी. सीना नदीमध्ये कुरुल कालव्यातनं पाणी सोडण्यासाठी तीन महि <clears throat> एक महिना झालं तीन तालुक्याचे शेतकरी आम्ही आंदोलन करतोय, पण प्रशासन कुठलीच दखल नाही आहे. आज या ठिकाणी आम्ही तेवीस तारखेला त्यांना एक निवेदन दिलं होतं की बाबा तुम्ही जर आम्हाला पाणी नाही सोडलं तर आम्ही या ठिकाणी येऊन हजार शेतकरी घेऊन आंदोलन करू. तर त्या निवेदनाला सुद्धा त्यांनी दाद न देता प्रशासनाने कुठलंच सीना नदीमध्ये पाणी एकही थेंब पाणी सोडलं नाही महादेववाड्यातून, कुरूल फाट्यातून. त्याच्यामुळं आज आम्ही आंदोलन केल्यानंतर ना जिथं हे जे वाडकर साहेब आहेत त्यांनी आज आम्ही कमीत कमी पंधरा ते वीस वेळा या ठिकाणी आलो. जे खांडेकर साहेब आहेत त्यांनी एकदाही आम्हाला भेटलेलं नाही आहेत. त्यांना आम्ही त्यांना आमची एकच विनंती आहे, तुम्ही ए सीची गार हवा सोडून उन्हात झळा लागतात कसं लागतात ते बघायला एकदा कॅनेलच्या फाट्यावर किंवा नदीला या, त्यावेळेस समजतंय पाण्याची किंमत काय आहे ती. त्याच्यामुळं आज आम्ही आंदोलन केल्यानंतर आम्हाला वाडकर साहेबांनी एक पत्र दिलं की त्या पत्रामध्ये असले आजच्या तारखेचं पत्र दिलं त्यांनी पाच तारखेचं की बाबा असं असं ह्या ठिकाणी आहे, अंदाजे सात ते आठ दिवसात बेगमपूर शाखेचं पाणी कालव्याचं पाणी पूर्ण होईल आणि उरलेलं पाणी नंतर ह्याच्यात सोडण्यात येईल. पण त्याच्यात कुठेही टेंटेटिव्ह डेट त्यांनी दिली नाही की बाबा ह्या चार पाच तीन तालुक्यातल्या शेतकऱ्याला पाणी मिळेल म्हणून. आणि ते पूर्ण पत्र दिले ते पूर्ण दिशाभूल करणारं पुत्र पत्र आहे. ह्याच्यामध्ये दक्षिण दक्षिणमधले पाच सहा गावं आहेत, उत्तरमधले पाच सहा गावं आहेत, त्याच्यानंतर मोहोळमधली पाच सहा गावं आहेत. मग तीन तालुक्याचा प्रश्न एवढा असताना जर प्रशासन असं दिशाभूल करणारे जर पत्र देत असेल तर त्याचा काय उपयोग होणार आहे? त्याच्यामुळं आज त्यांना आम्ही क्लिअर कट सांगितले आमच्या आंदोलनाची पुढची दिशा जोपर्यंत आम्ही त्या पत्रामध्ये अशी डेट येणार नाही की बाबा उजनी कालव्याचं जे आवर्तन आहे वीस ते पंचवीस तारखेपर्यंत चालू होऊ शकतं शकतं हा त्यांचा शब्द आहे. मग आम्ही त्यांना विनंती केली त्या पत्रामध्ये असा उल्लेख करा की बाबा वीस ते पंचवीस तारखेपासून तारखेपर्यंत आमच्या सीना नदीला पाणी सोडतो असा उल्लेख करून द्या म्हणून आम्ही अशी त्यांना त्या पत्रामध्ये विनंती केली आहे. बरं, त्या त्या बाबतीत त्यांनी अजून कुठली आम्हाला ग्वाही दिली नाही की बाबा आम्ही ते पत्र पूर्ण करतो म्हणून. आम्ही या ठिकाणी आंदोलनासाठी त्यासाठीच बसलोय. धन्यवाद.